नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. रोज उठल्यानंतर गृहिणीला एक पडलेला खूप मोठा असा प्रश्न की आज भाजी आणि आमटी बनवायची तरी काय? तर मग मी आज विचार केला की आज आपण पालकचं गरगटं करूया. गरगटं खाऊनसुद्धा सगळ्यांनी खूप दिवस झाले होते. तर रात्रीच मी हे कडधान्य भिजत घातलं होतं, कारण कडधान्य चांगलं भिजलं ना की चांगलं शिजायला मदत होते. आणि पालक जो आहे तो स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे, कुकरमध्ये घातलेला आहे. आणि जे कडधान्य आहे, कडधान्य तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता, तर कडधान्यसुद्धा घातलेलं आहे. एक टमाटर बारीक कापून घेतला आहे, मोठा टमाटर तो घातलेला आहे. एक मोठा कांदा तो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. आणि हिरवी मिरची जी आहे ती मी अशीच घालणार आहे. फक्त त्याचा जो अर्क आहे ना हिरव्या मिरचीचा, तो ह्या पालकामध्ये उतरायला पाहिजे, म्हणून मिरचीला मी अजिबात कापलेली नाही आहे. जेव्हा मिरची शिजेल तेव्हा त्याचा अर्क ऑटोमॅटिकली उतरेल. आणि लसणाच्या 4-5 कळ्या घातल्या आणि मस्तपैकी एक ग्लासभर पाणी घातलं आणि गॅस चालू केला आणि कुकर गॅसवरती ठेवून चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्या. आता इकडे काय झालं, कुकर जो आहे तो थंड झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर बघा इकडे पालक आणि आपलं कडधान्य आहे ते किती छान शिजलं आहे, मस्त शिजलं आहे. आणि मिरचीचा अर्क जो आहे ना तो सुद्धा छान उतरला आहे. तर ही जी रवी आहे ना, तर ही मी पंढरपूरहून आणली होती. तर ह्या रवीचा उपयोग मला खरंच पदोपदी होतो. रवीने चांगलं मी हे घोसळून घेतलं आणि मग त्याचा साठवणीचा मसाला जो आहे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, तर तो याच्यामध्ये मी एक 1.5 चमचा घातला, अर्धा चमचा हळद घातली आणि परत एकदा छानसं घोसळून घेतलं मी. आणि याच्यामध्ये छान कुरकुरीत असे शेंगदाणे जे आहेत ना, कुरकुरीत मी भाजून घेतले होते, तर त्याचा जाडसर कूट तो सुद्धा मी चांगले मोठे 4 चमचे घातलेला आहे. आता तो काय होतं, हे कडधान्य किंवा हा शेंगदाण्याचा कूट जो आहे ना, तो जेव्हा आपल्या खाताना दाताखाली आला ना, खरंच अप्रतिम लागतं. आणि याच्यामध्ये आता मी इकडे गरम पाणी ओतलेलं आहे, कारण हे घट्ट झालेलं आहे मिश्रण सगळं. तर आता पळी जी रवी जी आहे ती रवी चांगली रवीवरती सुद्धा पाणी ओतून रवीसुद्धा मी आता बाजूला करून घेते. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये खोबऱ्याचा चवसुद्धा घालू शकता, ओल्या खोबऱ्याचा. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे खोबऱ्याचा चव घालावा असं मला तरी वाटलं नाही, म्हणून मी इकडे नाही घातला. तर दुसरीकडे गॅसवरती आता इकडे कढई तापत ठेवणार आणि कढईमध्ये 2 चमचे तेल पुष्कळ होतं, तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही 3 चमचेसुद्धा घालू शकता. आणि मस्त अशी कुरकुरीत फोडणी करणार आहे. चिमूटभर आता याच्यामध्ये हिंग घालणार आहे आणि अर्धा चमचा जिरे घालणार आहे. त्याशिवाय याच्यामध्ये आल्याची जी पेस्ट आहे जी घरी बनवलेली आहे तीसुद्धा मी अर्धा चमचा घालणार आहे आणि लसणाची जी पेस्ट आहे तीसुद्धा मी एक चमचाभर घालणार आहे आणि छानसं कुरकुरीत होईपर्यंत छान फोडणी हलवून घेणार आहे. तर काय होतं, सकाळी सकाळी उठलं ना, सकाळी असो किंवा संध्याकाळ असो, प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो की आज स्वयंपाक काय बनवायचा आणि मग खूप कंटाळा येतो, खूप टेन्शन येतं की काय बनवायला काय पाहिजे. म्हणून मग गृहिणी काय करतात, असं काय काय तरी मग फंडे काढतात आणि मग बनवत असतात. पण हे खूप चांगलंसुद्धा होतं हां, तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. तर इथे आता आलं, लसूण, जिरे आणि हिंग याची फोडणी खूप सुंदर मस्त अशी कुरकुरीत आणि खमंग फोडणी आपली झालेली आहे. तर याच्यामध्ये आता काय करूया, कोल्हापुरी जी कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही लाल मिरची पावडर जरी घातली ना तरी हरकत नाही. तर आपण लाल मिरची पावडर इकडे एक थोडा चिमटभर म्हणजे अर्धा चमचा एवढा आपण इकडे घालूया आणि अर्धा चमचा इथे हळदसुद्धा आता घालूया, म्हणजे आपली फोडणी अगदी खमंग होऊन जाते. तर हे पालकचं गरगट आहे ना, छान मस्त भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर अप्रतिम लागतं. तोंडाला चव येते, वेगळी चव येते, छान लागतं. तुम्ही नक्की बनवून पहा. पालकचं गरगटं वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. पालकमध्ये नुसती तुरीची डाळ घालूनसुद्धा गरगटं बनवलं जातं. तर मी इकडे कडधान्य घातलेलं आहे आणि आता या फोडणीमध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे मी, अगदी चिमूटभर, अर्धा चमचाच घातलेली आहे आणि चिमूटभर आता इकडे मी हळदसुद्धा घालते, म्हणजे आपल्या फोडणीला कलर चांगला येईल. तर बघा, आणि आता आपण जे घाटलेलं जे गरगट्याचं साहित्य आहे तर ते आता आपण काय करूया, याच्यामध्ये ओतून टाकूया. घोटलेलं जे आहे ना तर ते आता आपल्याला ओतायचं आहे. तर बघा, छान अशी आपली फोडणी बसलेली आहे मस्त. आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला हवं तेवढं, म्हणजे जास्त याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. जे गरगट असतं ना ते जास्त पातळ नसतं किंवा जास्त घट्टसुद्धा नसतं, अगदीच जाडसर असतं. तर त्या पद्धतीनेच आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये आता आपण शिजवलं ना तर कुकर धुवूनच आपण अर्धा वाटी एवढं होईल एवढं याच्यामध्ये पाणी घालूया, म्हणजे आपलं जे गरगट आहे ते जास्त पातळ होणार नाही किंवा जास्त घट्टसुद्धा होणार नाही. आणि फोडणी पाहू शकता आपली फोडणी जेव्हा आपण ओतली ना तर तेव्हा अगदी घरामध्ये खमंग असा वास सुटलेला मस्तच असा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मस्त फोडणी आता झालेली आहे. तर आता उकळी आणूया आपण. आता उकळी आल्यानंतर याच्यावरती तुम्ही कसुरी मेथी हातावरती चोळून थोडीशी घालायची आणि मग कोथिंबीरसुद्धा भरभुरायची.
पालकचं जे गरगट आहे ना ते आपलं फोडणी चांगली झालेलीच आहे. उकळी आली की पालकचं गरगट आपलं तयार झालं. मग आहे ना साधं सोपं सिंपल, कुठलेही जास्त झामझाम नाही आहे आणि कुठलेही जास्त मसालेसुद्धा नाही आहे. अगदी साधं सोपं सिंपल आणि खायलासुद्धा टेस्टी. तर हे गरमागरम भातावरती थोडंसं तूप घेतलं ना, साजूक तूप, तर हे गरगटं अप्रतिम लागतं किंवा भाकरीबरोबरसुद्धा. तर मी इकडे ज्वारी आणि बाजरीची भाकरी बनवलेली आहे. तर मस्त गरमागरम भाकऱ्या माझ्या आता इकडे तयार होत आहेत आणि इकडे पालकचं गरगट आहे त्यालासुद्धा आता छान उकळी आलेली आहे. तर आता याच्यावरती मी थोडीशी कसुरी मेथी जी आहे तर ती घालणार आहे आणि कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. तर आपल्या पालकच्या गरगट्याला बघा कलर किती सुंदर आलेला आहे. असं वाटतं ना तोंडाला पाणी सुटले ना, माझ्यासुद्धा तोंडाला पाणी सुटले. पण काय करणार, मोरे साहेबांना आता वाढायला पाहिजे, शिवाय पृथ्वीला पण वाढायला पाहिजे आणि मग महिलांचा नंबर तर शेवटीच येतो. तर इकडे मी कसुरी मेथी घातलेली आहे, शिवाय आता इकडे कोथिंबीरसुद्धा आता भुरभुरणार आहे. तर आपलं पालकचं जे गरगट आहे ते साधं सिंपल सोपं आणि अतिशय सुंदर अप्रतिम चव खूप सुंदर झालेलं आहे. घरभर छान वास पसरलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि तुम्ही बनवल्यानंतर कसं झालं आहे तुमचं गरगटं ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या छान छान कमेंटद्वारे कळवा. चला तर मग रोज रोज आपल्या मनीषा चॅनलवरती रेसिपी पाहत जा आणि तुम्हीसुद्धा बनवून पहा. चला तर मग काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.